अध्यक्ष, या ठिकाणी आता आपला विजय झालेला आहे, आपल्या उमेदवाराचा विजय झालेला आहे, आपल्या सहकार्याचा या ठिकाणी महत्वाचा विजय झाला, काय सांगाल?
भारतीय जनता पार्टीच्या निष्ठेने केलेलं काम त्यांनी 5-7 वर्ष लोकात केलेलं काम, सर्वसामान्य माणसात असणारी प्रतिमा, ह्या सगळ्याचा मेळ असल्यामुळे चांगल्या मताने रामभाऊ ढाणेची आई आणि दीपक चव्हाण दोघं जिंकले.
हॅलो, या विजयाचं श्रेय नक्की कुणाला द्याल?
सर्वसामान्य माणसात काम करत असल्यामुळे दोघं कार्य उमेदवार सामान्य माणसात काम करत, सामान्य जनतेचा विजय, लोकांनी विजय हातात इलेक्शन घेतल्यामुळे दोघांचा विजय झाला.
याआधी भाजपाला करमाळा शहरामध्ये कधीच एवढं मोठं यश मिळालं नव्हतं. तुमच्या रूपात सुद्धा या ठिकाणी भाजपानं ताकद लावली होती, परंतु यावेळेस जनतेनं भाजपाचे पालकमंत्र्यांच्या सभेत कुठेतरी मनावर घेतल्यासारखं वाटतंय का?
नाही, 100% सभा सामान्य माणसाने पालकमंत्र्याच्या सर्व ताकदीने पाय उभा राहिल्यामुळं मतदान चांगलं पडलं. थोड्या मताने आमचं नगराध्यक्ष पदाचं सीट गेलं. 100% ह्याचे रेव्हेन्यू सगळ्याला राहील, पण सर्वसामान्य माणसाला बदल हवा होता, बदल करत आणला होता. थोड्याशा हलगर्जीपणामुळं आम्हाला अपयश आलं नगराध्यक्ष पदाचं.
करमाळा शहराच्या विकासाबाबत कशा प्रकारे इथून पुढे धोरण असेल?
100% पालकमंत्री जाणीवपूर्वक प्रत्येक गोष्टीत लक्ष घालून वार्डात, प्रत्येक विभागात पाणी, नळ, स्वच्छता, रस्ते ह्या सगळ्या भागात लक्ष घालून विजयाचं गणित म्हणजे विजयाचं म्हणजे चांगलं मताधिक्य दिलेल्या लोकांनी 7 उमेदवार निवडून दिले. 100% भारतीय जनता पार्टी करमाळा शहरात ताकदीने भाग आहे.
आपल्या मातोश्रींचा विजय झाला, काय सांगा?
विजय ही माझ्या फक्त मोठ्या भावामुळे झाला, गणेश चिवटे. माझ्या खंबीर पाठीशी, त्याच्यामुळे माझा विजय झालेला आहे. म्हणजे मी आमच्या अध्यक्षाला माझा मोठा भाऊ समजतो, त्याच्यामुळे माझा विजय झालेला आहे. ज्याच्या बरं गणेश चिवटे त्याचा विजय निश्चित होणार ही मला पहिल्यापासून माहिती होती.
अध्यक्ष ज्या सोबत असतील गणेश चिवटे त्यांचा विजय नक्की होतो.
हो, नक्की, 100%.